कामावरून आलेल्या पप्पाच्या पायाला खोडी लेख अशी मिठी मारते <laughs> बबू मी तुला खाऊ आणलाय डोले बंद कर काय आहे सांग काय आहे सांग आंबा आहे हे खाल्ला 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 मग मी पण एवढे आंबे घेऊन आलो आमच्या समोर एकटं एकट आंब्यावर ताव मारणाऱ्या खोडीच्या लेकीचा आंबा घेत होतो <laughs> तर बघा कशी करते नंतर जेवणासाठी बायकोने आमच्यासाठी असा छान छान आमरस आणि त्यासोबत शेवभाजी बनवली